नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. Pm किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे मित्रांनो. तर हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे व तारीख किती आहे, कोणत्या तारखेला हे पैसे पडणार आहे, त्याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण स्क्रीनवर पाहू शकता की PM event या वेबसाईटवरती एक पोस्ट टाकण्यात आलेली आहे की मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता म्हणजेच मित्रांनो हा येणारा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पडणार आहे मित्रांनो. कमिंग सून असं दाखवलं आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो आपण थोडं स्क्रोल केल्यानंतर आपण पाहू शकता की दिनांक 19 नोव्हेंबर 2025 या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो तारीख. या दिवशी हे पैसे पडणार आहेत मित्रांनो. तर आपण इंग्लिशमध्ये सुद्धा पाहू शकता मित्रांनो, transferred of 21 first installment to more than 9 crore PM Kisan beneficiaries. म्हणजेच मित्रांनो 9 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांना हे 2,000 रुपयेचा हप्ता PM किसान योजनेचा 21वा हप्ता पडणार आहे मित्रांनो. तर वरती एक पोस्टसुद्धा टाकलेली आहे मित्रांनो, आपण स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो 19 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता हे पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. ही माहिती तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.